नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कोट्यावधी पगारदारांसाठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर काय बातमी सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, नोकरदार वर्गांसाठी दर महिन्याला शेवटी किंवा महिन्याच्या सुरुवातीलाच खात्यात जमा केली जाणारी रक्कम अर्थात पगार अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरतो. आर्थिक गणितांमध्ये केंद्रस्थानी असणाऱ्या या पगारातून काही रक्कम ही PF स्वरूपात कापली जाते. देशातील कोट्यवधी नागरिकांच्या पगारातून ही रक्कम कापली जात असून त्यातील अनेकांसाठीच आनंदाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अर्थात EPFOच्या वतीने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी घोषित करण्यात आलेलं 8.25% व्याज खातेधारकांच्या खात्यावर जमा करण्यात आलं आहे. ही मोठी आनंदाची बातमी आहे. जवळपास 97% खातेधारकांच्या खात्यात आतापर्यंत ही रक्कम जमा झाली आहे असून केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडविया यांच्या माहितीनुसार EPFO कडून आठवड्यापर्यंत फायनान्शियल इयर 2024-25 साठीचं निर्धारित व्याज सर्व सदस्य खातेधारकांच्या खात्यावर जमा केलं जाईल. दरवर्षी केंद्र शासनाची मंजुरी मिळाल्यानंतर EPFO कडून कोट्यवधी खातेधारकांना त्यांच्या वाट्याचं व्याज दिलं जातं. यंदाच्या वर्षी 22 मे 2025 रोजी शासनानं 8.25% व्याजदराला मान्यता देण्यात आली होती. ज्यानंतर सदरील विभागाने या तरतुदीची आवश्यकता ती तयारी करत 6 जूनपासून खाती अपडेट करण्यास सुरुवात केली. मांडवीय यांच्या माहितीनुसार या प्रक्रियेमध्ये 13.88 लाख संस्थांमधील 33.56 कोटी सदस्यांची खाती या प्रक्रियेत अपडेट केली जाणं अपेक्षित होतं. ज्या अंतर्गत आता 8 जुलैपर्यंत 13.86 लाख संस्थांना 32.29 कोटी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये व्याजाची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.